कामतीकरांना आत्ता या 500 रुपयाचं मालकाला एवढं बक्षीस आलं. विकास आपलं बक्षीस घेऊन जा.
सेकंड लास्ट फेरा सुटला या मैदानातला 54 आणि 54 मध्ये लढत चालू आहे. 8 गाड्या होत्या, 8 गाड्यापैकी पळतायत 5 गाड्या आणि 5 गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि 6वी गाडी गटाला गट पास केली या ड्रायव्हरनं. गाडी क्रमांक 54चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नंबर डेकर आबा कदम सदाशिवगड यांची नवीन खरेदी. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर मालेगावकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली तांदळवाडीकरांच्या पक्षाची गाडी. आणि आबा आपल्या बैलाच नाव सांगून जा.